हॅलो एव्हरीवन, आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे बडीशेपची सरबत. त्यासाठी मी एक वाटी बडीशेप घेतलेले आहे, 5-6 काळे मिरे घेतलेले आहेत आणि एक वाटी साखर घेतलेली आहे, 4 ते 5 वेलची घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा काळे मीठ आणि अर्धा चमचा मीठ घेतलेले आहे. नंतर एक मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये बडीशेप, साखर, काळे मिरे, वेलची, काळे मीठ आणि मीठ एकत्र करून ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे. बडीशेपचा हा सरबत बनवायलाही सोपा आहे आणि पटकन तयारही होतो. तुम्हाला हा बडीशेपचा सरबत नक्की आवडेल. आवडला तर कमेंट करून मला नक्की सांगा. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे. मी इथे 2 ग्लास घेतलेले आहेत. मी हे तुम्हाला 2 प्रकारे बनवून दाखवणार आहे. त्या दोन्ही ग्लासमध्ये मी थोडासा बर्फ आणि थंड पाणी घालून घेतलेले आहे. नंतर एका ग्लासमध्ये 1 चमचा बडीशेपची पावडर घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला अजून गोड पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये साखरही मिक्स करू शकता. आता दुसऱ्या ग्लासमध्ये मी 2 चमचे भिजवलेला सब्जा घालून त्यामध्ये 1 चमचा बडीशेपची पावडर घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला बडीशेपचा सरबत. उन्हाळ्यामध्ये बाहेरून आल्यानंतर काहीतरी थंड प्यावेसे वाटते, तेव्हा आपण हा बडीशेपचा सरबत बनवू शकता. बनवायलाही सोपा आहे आणि पटकन तयार होतो. या मग बडीशेपचा सरबत प्यायला. चला पटापट लाईक करा आणि सबस्क्राईब करा.